दिवाळीची धामधूम, फटाक्यांचा आवाज, सकाळी सकाळी असलेला पाडव्याचा उत्साह, पण जांबुत गावात मात्र सकाळच्या सूर्यदर्शनाबरोबरच पसरलेली आहे एक भयावह शांतता. घराघरात साजरी होणारी दिवाळी इथे मात्र शोकात रूपांतरली आहे. मागच्या आठवड्यातच एका चिमुकलीला बिबट्याने ओढून नेलं होतं. ती घटना अजून विसरलीही नाही आणि आज पुन्हा तसंच भयावह दृश्य. घरापासून अवघ्या तीनशे मीटर अंतरावर ऊसाच्या शेतात भागुबाई रंगनाथ जाधव, वय वर्षे सत्तर, त्यांचा निर्जीव देह आढळला आणि आता तो मृतदेह तसाच पडलेला. ग्रामस्थ आणि नातेवाईक त्याच्याकडे पाहत फक्त अश्रू गाळत आहेत, तर काही जण अंगावर काटा आणणारे प्रसंग सांगत आहेत.
आमच्या तिथं गवत आहे, गवत काय आणलंय सकाळी माहित नाही. मी तर म्हणते आजीचं हात आणलंय का काय कोणाला माहित. एवढा पायी आहे. हे नुसती अशी हडकण एवढा घोटा आहे त्याला. मग हात आहे का पायी आहे मला माहित नाही, पण ते गवतात आणून टाकलं.
त्यावेळेस आम्ही इथंच होतो, म्हणजे आजीला वाघाने नेताना पाहिलं आम्ही जाताना, म्हणजे पकडून नेताना पाहिलं. मग घराचं सांगायला गेपर्यंत त्याने वाघाने पकडून घेऊन गेला उसात.
रक्ताचा बंदोबस्त करा, अमकं करा, हे ते करा, हा नाही तर तुमचे पेशंट जगवल, अमकं होईल, तमकं होईल, तिथं पळापळी करा होता इथं आमच्या.
पिंपरखेड येथील घटनेनंतर प्रशासनाने तीन बिबटे पकडल्याचा दावा केला होता. त्यापैकी एक नरभक्षक असल्याचं सांगण्यात आलं होतं. मग आज पुन्हा हा हल्ला कसा? हा तोच बिबट्या अजूनही मुक्त हिंडतोय का, की प्रशासन फक्त धुळफेक करतंय? हा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात खोलवर घोळतोय आणि त्या प्रश्नासोबत उफाळून आला आहे ग्रामस्थांचा संताप. येथे कलेक्टर आल्याशिवाय अंत्यविधी करणार नाही अशी ठाम भूमिका संतप्त ग्रामस्थांनी घेतली. त्यांना भेट देण्यासाठी आलेले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि आमदार दिलीप वळसे पाटील यांनाही ग्रामस्थांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. संतप्त नागरिकांनी पंचतळे येथे रास्ता रोको केला. देवदत्त निकम आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अप्पर जिल्हाधिकारी सतीश राऊत आणि जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्यासह इतर अधिकाऱ्यांना घटनास्थळी नेलं. तेव्हाच काही प्रमाणात तणाव निवळला आणि अखेर सायंकाळी आजींचा अंत्यविधी पार पडला.
जिथून ती माता आतमध्ये फरफडत नेली तिथपर्यंत तुम्ही उसात आलं पाहिजे. वस्तुस्थिती तुम्ही त्या ठिकाणी पाहावी आणि तदनंतर हे आंदोलन समाप्त केलं जाईल. मग पी एम.
पण आता प्रश्न अजूनही गंभीर झाला आहे. हा बिबट्या अजून वन्यजीव राहिलाय का, की माणसांच्या आयुष्याचा एक भयावह भाग बनलाय? उसाच्या शेतात वाढणारा, माणसांच्या वस्ती शेजारी जगणारा हा प्राणी आपल्या व्यवस्थेतील अपयशाचं प्रतीक ठरत चाललाय का? नसबंदी, पिंजरे, स्थलांतर हे उपाय खरंच प्रभावी आहेत का, की यामागे कुणाचं तरी अर्थकारण शिजतंय? कारण आकडे सांगतात एक कटू सत्य. मागील पाच वर्षात एकवीस मृत्यू, बेचाळीस जखमी, जवळपास सोळा हजार जनावरांचे मृत्यू आणि तब्बल वीस कोटींच्या घरात नुकसान भरपाई. पण या आकड्यांमागे आहेत ती काही घरं, जिथे आज दिवाळीच्या दिव्यांऐवजी शोकांच्या ज्योती पेटल्या आहेत. आणि अजूनही तोच प्रश्न हवेत तरंगतोय, बिबट्या वाढतोय की प्रशासनाच्या दुर्लक्षाचं सावट?
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.